अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाच्या दारात एकवीस ऑगस्टला मानधनवाढीसाठी आंदोलन करणार. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या लाडक्या बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना अनेक वर्षापासून अगदी थोडक्या मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अंगणवाडी कर्मचारी एकवीस ऑगस्ट रोजी मंत्रालयावर मोर्चा का घेऊन धडकणार आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेद्वारा सरकार स्वतःची पाठ थापटून घेत तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. अंगणवाडी सेविकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या सर्वच मागण्यांसाठी आणि मानधनवाढीच्या मागणीसाठी एकवीस ऑगस्ट रोजी मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी सभेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष ॲडव्होकेट निशा शिवकर यांनी दिली. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यापासून संघर्ष करीत आहेत. पंधरा जुलैपासून कर्मचाऱ्यांनी असहकार आंदोलन अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सुरू केलेले आहे. या आंदोलनामुळे अंगणवाडी कर्मचारी आणि शासकीय बैठका, अहवाल देणे इत्यादी कामांवर बहिष्कार टाकला आहे. बारा ऑगस्टपासून मुंबईला आझाद मैदानावर कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविकांच्या कष्टाची जाणीव शासनाला नाही. मंत्री महोदय केवळ तोंड देखत कौतुक करत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युईटी द्यावी असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मिंदे सरकारनेही ते कबूल केले, मात्र ग्रॅज्युईटी देण्याचे टाळाटाळ आहे. यामुळेही अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संतोष आहे. मानधनवाढ मिळावी, दरमहा पेन्शन मिळावे, ग्रॅज्युईटी मिळावी, लाभाचा मिळणाऱ्या आहाराच्या रकमेत वाढ व्हावी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एकवीस ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा आयोजित केला आहे.